लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हां सर. ए बटन.
रामभाऊ, श्यामभाऊ, कडूभाऊ, दत्ताभाऊ, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
नीट धर, नीट बोल.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान
इकडं बघते आणि तिकडं बघते माईक. ए बाबा, कुठं बघते ते आता?
बस बस.
अरे येडे आहेत.
निवडणूक आली तुमच्या दारी, निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षाची आहे वारी, 5 वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान बनायला. मतदार म्हणून नाव नोंदवा, मतदार म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा, मातृभूमीची शान वाढवा. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदार बनायला.
अहो धनी.
काय म्हणतेस?
18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना, हिला पोरगा बघा ना, हिचं लग्न करा ना.
बरोबर म्हणतेस तू. आपली मुलगी आता 18 वर्षाची झाली आहे. मी आता हिच्यासाठी योग्य मुलगा शोधायला सुरुवात करतो.
अहो थांबा थांबा थांबा, 18 वर्षाची झाली म्हणजे लग्न करायचं का?
ती आता जबाबदार नागरिक झाली आहे.
जबाबदार म्हणजे काय? आता ती सुजाण नागरिक झालेली आहे. तिच्यासाठी पोरगा बघायला पोरगा बघण्याऐवजी तिच्या
चला.
मतदान नोंदणीत नोंद करावा.
हो हो ताई, बरोबर म्हणताय तुम्ही. मी आजच हिचं नाव मतदानासाठी नोंदवतो.
रामभाऊ, श्यामभाऊ, काळूभाऊ, तात्याभाऊ, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
अहो अहो, केव्हा आहे मतदान?
20 नोव्हेंबर रोजी विधानसभेचे मतदान आहे. मतदान हे इतर दानासारखं श्रेष्ठ दान आहे.
हो बरोबर. मतदान केल्याने आपल्या देशाचं भविष्य हे उज्ज्वल बनेल.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरी देश की धरती. अरे अरे अरे, कुठे आहे सोन्याची चिडिया आणि कुठे आहे हिरे मोती? आपला देश तर आपण विकायला काढलाय.
पण ते कसं?
चला, मी दाखवतो.
पुढे या रे.
मी कशाला आरसात पाहू, मी कशाला बंधनात राहू, मी स्वतः रूपाची राणी.
अगं, हे काय, तू आज काम करताना गाणे का म्हणतेस?
अहो, आज मला काम आवरून लवकर घरी जायचंय.
पण असं का?
हो, निवडणूक आलाय ना, तर मला काल पैसे भेटले, मग मला पार्लरला जायचंय.
अरे, हे काय? जे नेता आपल्याला पैसे देऊन आपलं मत विकत घेतात, ते नेता आपला देश कसं चालवणार हा विचार करा. जर आपल्याला आपला देश चालवायचा असेल तर उच्च आणि चांगला नेता निवडून आपण त्याला मत द्यायला पाहिजे. कोणाच्याही झन्नाट्यात सापडून आपलं किमती मत कोणालाही देऊ नका. मतदान करणं हे आपला सर्व उच्च अधिकार आहे.
हॅलो स्नेहल, काय करते तू? 20 नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदानाची सुट्टी आहे ना, आपण कुठेतरी फिरायला जाऊया. अगं, कुठं चालली? मला पण घेऊन चल ना. 20 नोव्हेंबर रोजी मतदानाची सुट्टी आहे ना, मग आम्ही फिरायला जातोय, तू पण आमच्या सोबत ये.
अगं अगं, कुठे चालल्या फिरायला?
मतदानाची सुट्टी आहे ना, मग आम्ही फिरायला जाणार आहे.
उद्याची एक सुट्टी फक्त मतदानासाठीच भेटली आहे. तुम्हीही मतदान करा आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रेरित करा.
हो हो, पहिले आम्ही मतदान करू आणि मतदानासाठी इतरांनाही प्रेरित करू.
है गरजता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए. सो आज वचन ये लेना, सो आज वचन है मेरा, हम वोट लेने जाएंगे, हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे. धन्यवाद.